संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस तालुक्यात वळीवाच्या पावसाने झोडपले, वादळी वाऱ्याने आमणापूरमध्ये झाडे कोसळली. पलूस तालुक्यात आज पुन्हा वळीवाच्या मुसळधार पावसाने झोडपले. वादळी वाऱ्यासह अचानक आलेल्या जोरदार पावसाने सगळ्यांचीच निवारा शोधण्यासाठी नागरिकांची एकच तारांबळ उडाली. दुपारी 4:30च्या दरम्यान आमणापूर, धनगाव, अंकलखोप, नागठाणे, भिलवडी, विठ्ठलवाडी, पलूस परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला. तर आमनापूरमध्ये जोरदार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. अनेकांची आडसाली ऊस पिके वादळी वाऱ्यासह पावसाच्या माऱ्याने आडवी झाली आहेत. तर अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याची प्राथमिक माहिती आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने नलवडे वस्ती, येळावी, आमणापूर रोडवर मोठे चिंचेचे झाड कोसळून वाहतूक ठप्प झाली. तर बोरजाईनगर येथील दत्ता पाटील यांच्या शेतातील 3 आंब्यांची झाडे पडली आहेत. तर जोरदार वाऱ्यामुळे परिसरातील आंबा, जांभूळ, चिंच अशी फळे झडून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. पलूस तालुक्यात सकाळपासून उन्हाची तीव्रता अधिक होती. आकाशात ढगांची शाळा भरली होती. दुपारी अचानक ढगांच्या दाटीसह पावसाने हजेरी लावली. वादळी वारे व ढगांच्या गडगडाटासह पाऊस झाला. पलूस तालुक्यात इतर काही गावात पावसाच्या तुरळक सरींनी हजेरी लावली. पावसामुळे तापमानात काही अंशी घट झाली असून ढगाळ वातावरण कायम आहे.